स्मार्ट मीटरमुळे निम्मे Herle गाव अंधारात. काही दिवसापासून Herle गावामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचे मोहीम सुरू झाली आहे, पण हे स्मार्ट मीटर वारंवार फॉल्टी निघत आहेत. गेले काही दिवसापासून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर या वार्डामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने जी स्ट्रीट लाईट पुरवणारा मीटर आहे तो मीटरमध्ये विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत आहे. त्यामुळे या वार्डामध्ये स्ट्रीट लाईट रोज रात्री बंद होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. याची तक्रार केली असता या मीटरचा अधिकार फक्त त्या मीटरच्या काही अधिकाऱ्यांनाच आहे, अन्यथा या मीटरला कोणीही छेडछाड करू शकत नाही. आपल्या घरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे असल्यास ते विद्युत पुरवठा ते अधिकारी आला तरच सील तोडण्यात येईल, अन्यथा आपण काही करू शकत नाही. असेच जर चालू राहिले तर आपली विद्युत वाहिनी जर रात्री बंद पडली तर जो पतूर अधिकारी येत नाहीत तो पतूर या सीलला कोणीही काही करू शकत नाही व आपल्याला अंधारात बसायला लागेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.